जर आठ दिवसात बंधन नाही झालं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आणि याचा सर्व जबाबदार प्रशासन राहील जे काही दुर्घटना घडली किंवा काही घडलं याला सर्व प्रशासन जबाबदारी आठ दिवसाची आम्ही आज त्यांना इंटिमेशन देतो काय सांगणार दादा तुम्ही आज कशा संदर्भात महानगरपालिकेत आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत आज विषय असा आहे बा रामेश्वर कॉलनी परिसरात जे एमआस इथून केमिकलयुक्त पाणी जेचा प्रवाह चालू असतो नेहमी आणि त्या प्राण्यामुळे अनेकांना जडजड मणमळ तर या संदर्भात आम्ही प्रांतसाहेबांकडे एक तक्रार नोंदवली होती एकशे तेहतीस कलमानुसार त्या एकशे तेहतीस कलमानुसार प्रांतसाहेबांनी आमचं सर्व म्हणणं मांडून घेतलं आणि त्याच्यामध्ये निर्णय असा दिला आहे प्रांतसाहेबांनी की एकशे बावन्ननुसार किंवा ते पाणी तात्काळ रहिवासी एरियातून बंद व्हावं आणि महापालिकेला आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला याला याच्यावर त्वरित कारवाई करावी या निवेदनासंदर्भात आम्ही आज देण्यासाठी आलो आयुक्त साहेबांना आणि आम्ही आज आठ दिवसाची त्यांना मुदत देणार आहोत की याच्यावर कारवाई करावी तात्काळ ते पाणी रहिवाशी एरियातून बंद करून नागरिकांना एक सुखायचा निवास सोडावा हे आमची इच्छा असेल किती वर्षापासून हा पाठपुरवठा चाललेला होता तुम्ही गेल्या दोन अडीच तीन वर्षापासून याचा पाठपुरावा चालू होता प्रांत साहेबांकडे आणि प्रांतसाहेबांनी जे नागरिकांचं जे काही समस्या होत्या त्या समस्याचं निवारण म्हणून आज आमच्या हातात प्रांतसाहेबांनी जो निर्णय दिला तो जो आहे तो खूप विलक्षणीय जोग्य आहे त्याच्यामुळे आम्हाला एक आनंद पण आहे की प्रांतसाहेबांनी आमच्या भावना समजून घेतल्या आणि नागरिकांच्या जे आरोग्याचा जो प्रश्न आहे तो त्यांनी मार्गी लावला आहे पण आयुक्त साहेबांकडे आता आमची मागणी असे असे असेल की हा लवकर त्वरित बंद करावा या मागणीसाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो आहोत म्हणजे तुम्हाला न्याय ते मिळाला आहे फक्त अंमलबजावणी बाकी आहे हो अंमलबजावणी बाकी आहे या संदर्भातच आम्ही महापालिकेत आयुक्त साहेबांना आज पत्र देण्यासाठी आलो हा असा विषय की नाल्याचा दोन तीन वर्षापासून आम्ही ते हे करतोय आम्हाला न्याय भेटलाय आता याच्याकडनं कलेक्टर हा कागदपत्रे न्याय भेटलाय आता आम्हाला यांच्याकडनं आता हे भेटलं पाहिजे किंवा त्वरित बंद करा करावा असं आम्हाला वाटतं काय त्रास होत होता तुम्हाला नेमकं त्या गोष्टीचा श्वास घ्यायला जडजड होते डोळ्यांना त्रास होतो लहान मुलांना आता अशी परिस्थिती आहे की त्यांनी स्वतः येऊन पाणी करा एवढी तुम्ही स्वतः अर्धा तास एक तास तिथं हे करा बघा ते त्यांना हा मग म्हणजे पाहुणे सुद्धा राहू शकता नाही आमच्या स्वतः जो अर्जदार आहे त्यांना जो असा एवढा त्रास झाला की डोक्यावरून त्यांच्या जीवावर घेतला आता पंधरा दिवसाची ब्रेन हॉस्पिटलची फाईल त्यांना दाखवून नेमकं काय झालं होतं त्यांना पॅरेला आठ दिवसापासून ते नाल्यामध्ये संडास ब्लॉक झाले होते ना आठ दिवसापासून नाल्यामध्ये उतरत होते बोरिंग बंद आहे आमच्या दोन वर्ष झाली बोरिंग बंद आहे त्याच्यामुळे आता पंधरा दिवसापूर्वीच दवाखाना आम्ही एक लाख रुपये लावला आता पंधरा दिवसापासून त्यांच्या जीवावर ते आठ दिवसापासून ते केमिकलच्या पाण्यामध्ये उतरत होते ते वासामुळे त्यांना प्यारे घेत आलाय तशी मी फाईल आहे आता नेमकी मागणी काय आहे तुमची आता नेमकी म्हणजे बंद त्वरित बंद करावी ही मागणी आहे त्यांच्यासाठी पायाला सुद्धा वेगा रक्त आणि खात चालू झाले माझी सासू मागच्या वर्षी वारली त्यांना दम्याचा आजार झाला तेव्हा आपण डॉक्टरांनी हे सांगितलं होतं की तुम्ही खोली बदलावा नाही तर दुसरीकडे जा नाही तर त्यांचा मृत्यू होणारच आहे त्याच वासाने त्यांचं पण झालं तरी आलं अजून पण न्याय नाही भेटला कागदपत्र तर न्याय भेटला आहे पण जेव्हा नाला बंद होणार आहे तेव्हाच आम्हाला खरा न्याय भेटणार आहे आम्ही आज इतक्या म्हणजे तीन चार वर्ष झाले आम्ही झुजतो आहे याच्यापशे पण आम्हाला कोणी काही हे केलं नाही आहे पण आता भेटला आहे कागदपत्री पण आता पुरेपूर -फुर तो नाला बंद झाला पाहिजे हेच आमची मागणी त्यांच्याकडे बसली आता